आता नमनाच्या श्लोकापासून संथा घेण्यास सुरुवात करूया.
ॐ श्री परमात्मने नमः.
श्रीमद, तिथे मच्या खालती आडवी रेघ म्हणजे म वरती आघात, म वर आघात म्हटलं की आडवी रेघ खाली द्यायची. हां, श्रीमद भगवद, व वरती आघात म्हणजे व खाली आडवी रेघ. गीता अथ, थ वरती आघात म्हणजे थ खाली आडवी रेघ. प्रथमोद, त्या अवग्रह म्हणतात, एस काढलाय ना त्याला अवग्रह म्हणतात, त्याचा अर्थ अ असतो, म्हणजे त्याची फोड अशी असे प्रथमहा अध्यायः, त्या अवग्रहावरती रेघ म्हणजे अवग्रहाच्या खाली आडवी रेघ. धृतराष्ट्र उवाच, एक तो श्लोक पण खूण करून घेऊयात. धर्मक, म ध वरती आघात म्हणजे आडवी रेघ, म वरती आघात म्हणजे म खाली आडवी रेघ, क्षेत्रे क्षेवरती आघात, कुरुक्षेत्रे रुवरती आघात, क्षेवरती आघात, समवेता युयुत सवहा त्या दुसऱ्या यू वरती आघात, पुढे मामका त्या विसर्गाचा अर्धा उच्चार म्हणून तिथे एक द्वितीयांश लिहून घ्या म्हणजे अर्धा उच्चार. पांडवाश्चैव वावरती आघात, किम कुर्वत कुवरती आघात, संजय. बघूया आपण हे. ओम श्री परमात्मने नमः म्हणा.
ॐ श्री परमात्मने नमः.
ओम श्री परमात्मने नमः.
ॐ श्री परमात्मने नमः.
बघा, परमात्मने म्हटलं तर अर्धा होईल, र पूर्ण आहे म्हणून परमात्मने नमः म्हणा. ओम
श्री परमात्मने नमः.
छान. श्रीमद् bhagavadgita म्हणा.
श्रीमद् bhagavadgita.
श्रीमद् bhagavadgita.
श्रीमद्भगवद्गीता.
सुंदर. अथ प्र आता बघा, थ नंतर मी ओठ बंद करणार आहे. अथ प्रथमोऽध्यायः म्हणा.
अथ प्रथमोऽध्यायः.
आता मो नंतर मी थोडंसं वाढवणार आहे तो ओ, हा, आणि मग जीभ वरती लावणार आहे दाताला. प्रथमोऽध्यायः म्हणा.
अथ प्रथमोऽध्यायः.
अथ प्रथमोऽध्यायः.
अथ प्रथमोऽध्यायः.
बघा, आपण जर ओठ मिटले नाही तर अथ असं होतं ना. अथ ओठ बंद करून घ्यायचे. अथ प्रथमोऽध्यायः म्हणा.
अथ प्रथमोऽध्यायः.
सुंदर. आता ओम श्री पासून म्हणताय, म्हणा. ओम
श्री परमात्मने नमः.
छान.
श्रीमद् bhagavadgita अथ प्रथमोऽध्यायः.
प्रथमोऽध्यायः म्हणा.
प्रथमोऽध्यायः.
अथ पासून म्हणा.
अथ प्रथमोऽध्यायः.
छान. धृतराष्ट्र उवाच.
धृतराष्ट्र उवाच.
धृतराष्ट्र उवाच.
धृतराष्ट्र उवाच.
धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे.
धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे.
बघा हा, रुवरती आघात आहे. कुरुक्षेत्रे बघा हा, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे म्हणा.
धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे.
आता हा क्ष कसा बनतो बघा हा. क अर्धा अधिक श षटकोनातला, श शहामृगातला नाही, म्हणजे क्षे नाही, क्षे. मग श म्हणताना काय होतं बघा, जिभेची वाटी होते आणि साईडनी हवा सोडली जाते. हा, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे म्हणा.
धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे.
कुरुक्षेत्रे धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे.
धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे.
सुंदर म्हणा तीनदा.
धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे.
हा
धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे.
छान, परत एकदा.
धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे.
समवेतायुयुत्सवः.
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 छान म्हणताय, म्हणा.
समवेतायुयुत्सवः.
सम
समवेतायुयुत्सवः.
छान.
समवेतायुयुत्सवः.
आता पूर्ण ओळ मी एका दमात म्हणणार आहे. हा, म्हणजे श्वास भरून घेणार आणि श्वास सोडत सोडत म्हणणार. बघा, याने प्राणायाम होणार आहे आपला, वेगळा करत बसायचा नाही. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः म्हणा.
धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः.
सुंदर म्हणताय, म्हणा चार वेळा.
धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः.
छान.
धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः.
धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः म्हणा.
धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः.
आता मामका म्हणताना मी का म्हणून घेणार आहे आणि मग श्वास सोडणार आहे. ही स्थिती म्हणजे आता अहा हा पूर्ण विसर्गाचा उच्चार झाला की नाही. विसर्गाचा उच्चार अहा, अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम अहा असं म्हणतो आपण. पण जेव्हा अर्धा उच्चार करायचा असतो तेव्हा माझी स्थिती काय होतीये बघा, की अ म्हणताना मी अ म्हणून घेतेय, श्वास बाहेर सोडते, त्याच वेळेला पोट आत खेचायचंय. बघा, गीता आपल्याला ताठ बसायला शिकवते. ताठ बसले की भरपूर ऑक्सिजन आपल्याला घेता येतो आणि मग श्वासही छान सोडला जातो, पोटाला मस्त व्यायाम होतो. म्हणजे योगासनांमध्ये किंवा योगाभ्यासामध्ये पोट हे बघा महत्वाचं आहे की आपण सगळं त्यात घालतो आणि पचवायला लागतं पोटाला ना, तर तिथल्या ज्या नस नाड्या आहेत त्या कार्यरत चांगल्या कार्य करण्यासाठी म्हणून योगाभ्यासामध्ये तडागी मुद्रा म्हणून असते. बाकी सगळ्याची हालचाल होते, पोटाचा व्यायाम, तडागी मुद्रा. तर ती कशी करतात, तर पाठीवरती झोपतात आणि हा हाताची बोटं एकमेकात गुंफतात, नाभीवरती हात ठेव म्हणजे ते ठेवलं जातं आणि पोट म्हणजे श्वास जसा भरू तसं पोट फुगवायचं आणि श्वास सोडताना एकदम पोट खाली खेचायचं. तर ही जी खाली म्हणजे आतमध्ये ओढायचं, ही क्रिया ह्या अर्ध्या उच्चारात विसर्गाच्या होते, म्हणून हा खूप महत्त्वाचा आहे. तर त्याचं आपण नीट उच्चार करतोय की नाही, नीट विसर्ग येतोय की नाही हे बघण्यासाठी हाताची मूठ करायची, तोंडाच्या समोर ठेवायची आणि श्वास बाहेर पडतोय का नाही याच्यावर बघायचं. हम्म बघा हा, मामका पांडवाश्चैव म्हणा.
मामका पाण्डवाश्चैव.
काही जणांचं येतंय, काही जणांचं येत नाहीये, पण असं हे जो म्हणजे श्वास सोडण्याची क्रिया आहे त्यावेळेला येणारा आवाज म्हणजे अर्धा उच्चार विसर्गाचा. हम्म मामका पांडवाश्चैव म्हणा.
मामका पाण्डवाश्चैव.
सुंदर म्हणा तीन वेळा.
मामका पाण्डवाश्चैव.
छान. मामका
पाण्डवाश्चैव.
परत एकदा.
मामका पाण्डवाश्चैव.
किम कुर्वत संजय,
किमकुर्वत संजय.
किम कुर्वत संजय,
किमकुर्वत संजय.
कुर्वत
कुर्वत
किम कुर्वत संजय.
किमकुर्वत संजय.
छान म्हणताय, म्हणा दोनदा.
किमकुर्वत संजय.
किम
किमकुर्वत संजय.
आता तो चा उच्चार आपण शिकलो, नरय चैव संजय संजय. हा बघा पूर्ण ओळ. मा आता ते करताना लक्षात काय ठेवायचंय, माझं पोट आत खेचलं गेलं पाहिजे आणि श्वास बाहेर आला पाहिजे, त्याचा आवाज ऐकायला आला पाहिजे आणि बस तेवढंच आहे आत्ता. मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजय म्हणा.
मामका पाण्डवाश्चैव किमकुर्वत संजय.
आता प्राणायाम होणा होण्यासाठी हळूहळू येईल, पण प्रयत्न करायचा. ताठ बसायचं, छान श्वास आतमध्ये घ्यायचा आणि मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजय म्हणा एका दमात.
मामका पाण्डवाश्चैव किमकुर्वत संजय.
खूप छान म्हणताय, म्हणा एकदा.
मामकाः पाण्डवाश्चैव किमकुर्वत संजय.
आता क आणि का, का म्हणायला मला थोडा वेळ लागणार की नाही क पेक्षा. मग क चा विसर्ग जर अर्धा असेल तर मी क असा म्हणेन, पण मामका म्हणजे का म्हणून घेणार आणि मग श्वास सोडणार, म्हणजे मला क च्या ऐवजी का म्हणायला जरा वेळ लागेल. क का, मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजय म्हणा.
मामकाः पाण्डवाश्चैव किमकुर्वत संजय.
आता दोनदा म्हणा परत, छान म्हणताय तुम्ही. हा,
मामकाः पाण्डवाश्चैव किमकुर्वत संजय.
मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. परत एकदा मामका.
पाण्डवाश्चैव किमकुर्वत संजय.
पूर्ण श्लोक पहा. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामकाः पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. म्हणा.
धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामकाः पाण्डवाश्चैव किमकुर्वत संजय.
सुंदर. चार वेळा म्हणायचे आपल्याला. हा, एक दोन तीन. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः
युत्सवः
मामकाः पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. म्हणा.
धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामकाः पाण्डवाश्चैव किमकुर्वत संजय.
छान. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवः मामकाः पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. म्हणा.
धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामकाः पाण्डवाश्चैव किमकुर्वत संजय.
आज आपण जे श्लोक शिकलो आहोत त्याचा अर्थ आपण जाणून घेऊया.
आता सुरुवात कुठे झाली आहे? श्री परमात्मने नमः म्हणजे त्या परमात्म्याला, जीवात्मा आणि परमात्मा असे दोन घटक असतात काय तत्व. जीवात्मा म्हणजे आपण सगळे आणि परमात्मा म्हणजे ईश्वर, परमेश्वर. तर त्या परमात्म्याला नमन करून आधी सुरुवातीला नर म्हणजे अर्जुन, नारायण म्हणजे कृष्ण, तो नर म्हणजे जीवात्मा, नारायण म्हणजे परमात्मा, त्यांना वंदन करून आता गीता किंवा महाभारत सुरू. मग अथ श्रीमद bhagavadgita प्रथमोध्यायः, हे सगळं तुम्हाला माहितीच आहे. गीता अथ हा जो शब्द आहे तो आता इथपासून पुढे या अर्थी वापरतात. आता विश्वात्मके देवे, तो जो आता आहे ना तसा तिथे अथ आहे. अथ प्रथमोध्यायः, प्रथमः अध्यायः, पहिला अध्याय. आता पहिला अध्याय येतो. मग सुरुवात कशी आहे? धृतराष्ट्र उवाच. आता ह्या ज्या ओळी दिसत आहेत ना, धृतराष्ट्र उवाच, संजय उवाच, आता तू नाटक करतोस त्यामुळे संहिता जेव्हा दिली जाते तेव्हा अशी असते. आपण गोष्ट वाचतो आणि नाटकाची संहिता वाचतो, त्याच्यामध्ये फरक काय आहे? गोष्टीत सगळे परिच्छेद दिलेले असतात. कोण कोणाला म्हणालं ते आपण नीट वाचलं, एक वाक्य जरी मधलं गेलं तरी कळणार. पण नाटकाची संहिता आपण जेव्हा स्क्रिप्ट जेव्हा वाचतो तेव्हा सुटसुटीत असतं. इकडे कोण म्हणाला तो पुढे कोलन, पुढे डायलॉग. महाभारतामध्ये एक लाख श्लोक आहे, कसं कळणार कोण काय कोणास म्हणाले ते? मग त्यासाठी ही सोय घातलेली आहे, उवाच मंत्र असं त्याला म्हणतात. म्हणजे कोण कोणास म्हणाले ते आधी क्लिअर करून घेतात, नाही तर गल्लत होते. हा श्लोक अर्जुन कृष्णाला म्हणतोय का कृष्ण अर्जुनाला म्हणतोय हे स्पष्ट व्हावं यासाठी उवाच. आता उवाच काय आहे ते व्याकरण आपल्याला आता बघायचं नाही, सर मॅडम सांगतील योग्य वेळी. आता काय होतं, एकदम पहिल्याच दिवशी नमनाला गडावर गेलं, जाऊ दे बोलू दे ते आम्ही आमचे बरे असं वाटतं. उवाच हे एक प्रकारे परोक्ष भूतकाळी रूप आहे, म्हणजे जो आपण कधी पाहिला नाही, आजी आजोबा यांनी पाहिलेला, कधीतरी कोणीतरी पाहिलेला आणि आपण ऐकलेला, असा भूतकाळ सांगण्यासाठी तो उवाच. कधी काही कोणीतरी म्हणाला, तर कोण कोणास म्हणाल, तर धृतराष्ट्र म्हणाला. उवाच म्हणजे म्हणाला, विचारलं, या अर्थी तो उवाच. वच किंवा भ्रू असे धातू आहेत. तर धृतराष्ट्र म्हणाला संजयाला काय, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे, धर्मक्षेत्र असणाऱ्या म्हणजे जिथे धर्म केला जातोय अशा.
ही एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची. आपण जिथे वावरतोय तिथे आयदर ते धर्मक्षेत्र असावं, नाही तर अर्थक्षेत्र असावं, नाही तर ते कामक्षेत्र असावं, नाही तर ते मोक्षक्षेत्र असावं. आपण तीर्थयात्रा करतो ती कशासाठी? ते धर्मक्षेत्र किंवा मोक्षक्षेत्र असतं म्हणून आपण तिथे जातो. सात मोक्षपुरी आपण श्लोक सकाळी कदाचित म्हटला असेल, अयोध्या, मथुरा, माया, काशी, काची, कांची, अवंतिका, पुरी, द्वारवती चैव सप्तैता मोक्षदायिका. त्या मोक्षदायिका मोक्षपुरी. तशा काही नगरी, काही जागा या धर्म प्रदान करणाऱ्या, पुण्य देणाऱ्या, मग त्या पुण्य देणाऱ्या जागांना म्हटलंय धर्मक्षेत्र. मग ते कुठलं आहे तर कुरुक्षेत्र. आता कुरुक्षेत्र नाव का पडलं? कुरु हा चंद्रवंशातला एक कर्तृत्ववान राजा होता. त्याने यज्ञासाठी तिने नांगरणी केली. पूर्वी यज्ञ जेव्हा केले जायचे तेव्हा त्यापूर्वी नांगरण्याची पद्धत होती. राजाने स्वतः नांगरायचं, हमाल लावलेली चला घ्या नांगरून, असं चालायचं नाही. सोन्याचा नांगर, आपलं पुणं असं सोन्याच्या नांगरात नांगरलं गेलंय, शिवछत्रपतींनी ते नांगरलं. जनकाने यज्ञ केला, त्याच्यासाठी भूमी नांगरली, त्यातनं सीतेचा जन्म झाला, असा इतिहास आहे. तर कुरुने जिथे नांगरणी केली, क्षेत्र म्हणजे शेत, त्याने नांगरलेली जमीन, कुरुने जी जमीन यज्ञासाठी नांगरली त्या जमिनीला, त्या जागेला, प्रदेशाला नाव पडलं कुरुक्षेत्र. मग आज आपण जर दिल्लीच्या पुढे जायला लागलो टुवर्ड्स हिमाचल, अंबाला, तिकडे जायला लागलो की वाटेत आपल्याला ही जागा सगळ्या लागायला लागतात. कुरुक्षेत्र आहे, सोनपत, पानिपत, पानिपत जे आहे ना तो सगळा हा धर्मक्षेत्र कुरुक्षेत्राचा भाग आहे. आणि तिथे पूर्वीच्या काळी सरस्वती नदीचा प्रवाह एक होता, एक ओघ होता, त्यामुळे ती पूर्ण जागा पुण्यदायी मानली जायची. तिथे लोक स्नानाला, दानाला, यात्रेला जायचे आणि त्यामुळे त्यांना पुण्य प्राप्त व्हायचं, म्हणून त्या जागेला धर्मक्षेत्र. आता अशा पुण्यक्षेत्री युद्ध ठेवायचं कारण काय? जर समजा एखादा खपला, म्हणजे खपणारच आहेत बरेच, तर तिथे मेल्यामुळे त्यांना पुण्य लोकांची प्राप्ती होईल या हेतूने मुद्दामून तिथे युद्ध खेळलं गेलं. मुळात युद्ध खेळण्यासाठी सरळ सखल भाग लागतो, डोंगराळ प्रदेश चालत नाही, त्यासाठी हे मैदान निवडलं गेलं. आणि ते सुद्धा कसं, पवित्र सरस्वती नदीचा जेथे वाहता प्रवाह आहे तिथे ती जागा. आता धर्मक्षेत्र अशा कुरुक्षेत्रावर काय झालं, माम समवेता युयुत्सवः, युयुत्सु असा शब्द आहे महाभारतामध्ये, दोन अर्थी आलाय. युयुत्सु या नावाचा धृतराष्ट्राचा एक मुलगा पण आहे, एकशे एकावन्न, जो दासीपुत्र होता. आणि युयुत्सु याचा अर्थ युध या धातूपासून तयार झालेला एक शब्द. लढण्यासाठी, युद्ध करण्यासाठी, अगदी घाणेरड्या भाषेत सांगायचं झालं तर ज्याच्यात किडे आहेत लढण्यासाठी सतत ज्यांच्या अंगात ते असतात ना, मारामारी, जोडाजोडी, अशी ज्यांची प्रवृत्ती आहे, युद्ध प्रवृत्त असणाऱ्या लोकांना युयुत्सु म्हणायचंय. ज्यांची लढण्याची खुमखुमी आहे ते युयुत्सु. युयुत्सवा अनेक वचन, ते युयुत्सु कोण? समवेताहा, एकत्र आलेले, सगळे गोळा झाले. म्हणजे युद्ध तुम्ही तिकडे मुंबईत तुम्ही लढा आणि आम्ही पुण्यात लढतो असं होत नाही. सगळे ट्रूप्स, सगळ्या सेना एकत्र यायला लागतात. त्या एकत्र येण्याला आपण म्हणतो समवेत चला सगळ्यांनी, म्हणजे एकत्र या. तर युद्धासाठी उद्युक्त झालेले हे सगळे सैनिक, हे सगळे सैन्य समवेत झाली, एकत्र झाले. मग काय त्याच्यात कोण होते? मोरके तर मामक म्हणजे माझे, माझे म्हणजे थोडक्यात धार्तराष्ट्र. गीता ही काय आहे तर धार्तराष्ट्र आणि धृतराष्ट्र यांचा संघर्ष आहे. म्हणजे काय, धृतराष्ट्र म्हणजे हा धृतराष्ट्राचा वर्ड टू वर्ड मिनिंग जर घेतला आपण, शाब्दिक अर्थ घेतला तर त्याने सत्ता, राष्ट्र ज्याने हातात धरलंय, धारण केलं. आणि पांडव कसे आहेत तर ते हृतराष्ट्र आहेत, त्यांच्या हातचं राज्य गमावलंय म्हणून ते हृतराष्ट्र आणि हे धृतराष्ट्र. तर त्यांच्यातला संघर्ष आहे, एकानी सत्ता बळकावली आणि एकांची हातची कष्टाची सत्ता गेलेली आहे. म्हणजे वंचित आणि जेते यांची ती लढाई आहे, कौरव पांडवांची लढाई आहे. त्याचं कारण तेही सांगतो की धार्तराष्ट्र म्हणजे धृतराष्ट्राची जी मुलं आहेत त्यांच्या बाजूने सगळे कौरव उभे होते. म्हणजे कौरव म्हणजे कुरुकुळाचं जे ऐश्वर, सेना, बळ होतं ते पांडवांना मिळालंच नाही. ते सगळे उभे राहिले या धृतराष्ट्राच्या मुलाच्या बाजूने. का? तर सत्ता त्याची होती. त्यामुळे युद्ध कुणाचं झालं म्हणताना कौरव कुळातली सगळी सत्ता एकत्र, धृतराष्ट्रपुत्र आणि त्या कौरव कुळातलेच असूनही वंचित झालेले जे पांडव होते त्यांच्यामधला संघर्ष. तर ते पांडव माझे आणि पंडूचे मुलगे जे एकत्र आले युद्धाच्या इच्छेने धर्मक्षेत्र अशा कुरुक्षेत्रात, किम अकुर्वत, भूतकाळी बहुवचन आहे, म्हणजे त्या सगळ्यांनी एकत्र येऊन काय केलं, साध्या भाषेत काय गोंधळ घातला, हे संजया ते मला तू सांग, असं पहिल्या श्लोकाचा अर्थ. हा प्रश्न आहे. इथून गीतेची पार्श्वभूमी सुरू होते.